ववे म्हणते काय हो? अरे या टिपल्याला काय भेटाय?
आ, तू का जातो तुला येडा डोक्यात आहेस काय? आ, येडा तर तू असा जा बोलूच नको. कोण आहे? काय म्हणला? आणि मला नवरा कधी होता?
आता बदली झाली का काय माझी?
होय. माझ आता झालंय काय बन येडा डोक्यात आहे का काय? कुठं आहे तो?
पाहुणे.
कसं बोलतोय ती रे?
कुणी आहे बायको? ये झाली काय? हा, बोलून घ्या.
हे बघ, तू माझं डोकं खवळू नको.
माझा घोटाळा होईल आता.
आतापर्यंत तुम्हाला सांगितलं का माझ्या कानावर घातले का? आता तुझ्याच डोक्यात दगड घालून तुला जीव मारू वाटायला लागला. मग काय तर मला माहित नाही ती लग्नाला. आणि कसला होता नवरा? हा, कसा होता?
त्याला दोन शिंग, चार पाय, माग शेपूट लोंबकळतोय म्हणाव.
आणि काय खातास तू?
लिंबाचं पोलं खातय, झाडावर बसतय म्हणाव.
आणि कुठं राहतो?
आमशन भूमीत असतंय म्हणाव. तिथं निवारा आहे पत्र्याखाली. हा घराने येडाय का गाव येडाय तुमचं राव? हा?
रूप घेऊन म्हाताऱ्याचा सारी बाजूच्या मेंढराला निघाला बाजूच्या वाड्याला. शिवारी मल्हारी, मनात ठेवून भाऊला. लात मारून घोड्याला, निघाला बाजूच्या वाड्याला, लात मारून घोड्याला.
लात मारून म्हणते काय? लात मारून होय. मला वाटलं लात. हा, लय बिलबिल झाली. येणार बी झाली. बर बर, आत्याला सांगा लवकर, उरक म्हणायला जायचं आहे ना मला.
काय म्हणला? यार फिर लागले का? लय दिवसात माझा नवरा आलाय आणि लगेच घालवायला लागला काय टाकल्या? अरे काय तर पावसाळ केला पाहिजे.
नाही जायचं काय की आता.
हाय का नाही? काय पुरणपोळीचा स्वयंपाक कर, नाही तर त्यांना बोकाड लाव, काहीतरी कर.
बोकडानं काय होतंय? हलगत आहे का एखादं?
तर जाऊ दे, असू दे.
हा? तुऱ्याचा तुऱ्याचा लाव, नाही तर शेजाऱ्याचा घे.
बरं असू द्या, जाते मी. किती तर केला तर लग्नाचा नवरा आहे. बाशिंग बाशिंग हळद लावलेली, मग त्याच्याबद्दल मला त्यांच्या मागे गेलं पाहिजे.
मामा, जातो आता. मामीपासून तुटत राहावा.
काय काही काय काम आहे का बोलायचं?
4 दिवस राहिले आता.
येडच आहे निवड.
अहो, वाढायला लागलाय म्हणून म्हणलं. जाऊ का? हा, हे कारभार नाही.
हो, काय झालं?
चल.
तू तू काय?
तुझ्या आईचं भिताड तुझे.
शिव्या द्यायच्या नाही त्या. नवरा म्हणणं गप्प बसते, नाहीतर एका फायटी दातार पाडी.
ए, मी बी कराटे चॅम्पियन होतो.
आता काय करावं चॅम्पियन?
हा, चल लवकर, चल लवकर. राम राम. अरे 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 अरे, दोघं दिसताय. तुमच्या जोळ्या कुठं आहे त्या? गावात हिसकावून घेतल्या? हा, मग तीच कुठं आहे त्या म्हणलं. बायका कुठं आहे त्या? हा, अलग अलग अलग. ही मधली रणकाठी. हा, आणि काका, तुमचं सणांग कुणी नेलं? हा, आ, ते जमिनीत ताशा वाजवते तसलं. बायको बायको हे कोंबडी ती ती म्हणली मग.
अरे, आमची मंडळी.
भजन मंडळी आहे का? भारूड म्हणते का?
अरे, माझी बायको.
असं आहे, ही बायको आहे काय? हिला तोंड कवा पाडायचं?
तोंड कवा पाडायचं?
पायांचा पट बसवायचा आहे काय?
अरे बाबा, तिला तोंड आहे पण ती झाकून घेतलं.
मी म्हणतो मागणंच तोंड आहे, बाबा दिसत नाही की पुढं.
ती आमची पद्धत आहे.
झाकून.
हा, झाकून.
म्हणजे तोंड दावायसारखं राहिलं नाही म्हणायचं. हा, मग तिचं तोंड का पोत्यात बांधले आणि बांधले?
अरे, आमची पद्धत आहे ती.
हा, हा, हा. तोंड झाकूनच काम आपलं नव सांगायचं. हो. पैसे मी खर्च केला, पण ती डांबराचा डबा माझ्या गळ्यात घातला बाबा.
होय, होय.
आणि गेनबाची बायको कशी आहे?
हा, चांगली सुंदर आहे.
शोभेवंत.
हो. हे, पण माझं मत असं आहे.
हा? काय हो?
काही प्रयत्न करायचा, पण त्या गेनबाची बायको जिंकायची.
कशी काय जिंकायची?
मी त्याला फसवतो.
कसं काय?
म्हणजे असं फसवायचं.
कसं?
कुणी कुठली गोष्ट सांगू,
कोणी कुठली गोष्ट सांगू, खरी म्हणावं लागत.
खरी म्हणावं लागत. खोटी जर म्हणलं, तर बायको द्यावा लागेल.
खोटी जर म्हणलं
हा.
माझ्या दिमागातलं बोलला तुम्ही. गेनबाला काय तर लपंडाव करायचा आणि त्याची बायको आपण जिंकायची.
हो. चला चला.
चला चला बरं. पहिलं मी स्वतः.
काका, चला आता मधल्या वाटाने मी जातो, तुम्ही तुमच्या वाटाने जावा.
अरे बाबा.
हा?
हा, बाबा. हा, इकडे या. आता आपण तर जाणारच आहे. हो. पण माझं मत असं आहे, आपण आता गावी जाणार, परंतु आपल्याला बोलायला काय वेळ मिळते का?
नाही. आजचा दिवस उद्या आहे का?
नाही, नाही.
आता कसा तरी हे गेला.
हो.
आहे का नाही? बरोबर आहे. आता आज जसं आपण गेलो.
गेलो.
तसं आपण एक ठिकाणी तिघजण पण बायकोवर घेऊन आलो.
घेऊन आलो.
आता जरा काहीतरी करमणूक करू.
करमणूक? करमणूक.
असं करूया, तुम्ही दोघं उघडं व्हा, मी आजी मोहोळ उठवतो.
हे करमणूक आहे.
होईल की चांगली करमणूक तुमची.
तसं नाही बाबा, करमणूक म्हणजे अशी, आपण गोष्टी सांगायच्या.
आता काय आपण बारकी लेकरं आहे का?
बारकी लेकरं जरी नसली, पण गोष्टी अशाच सांगायच्या. आट्ट लावून.
कसली आट्ट?
आट्ट म्हणजे अशी, हा, कुणी कसली गोष्ट सांगू, खरी म्हणावं लागेल.
आणि खोटी म्हणला चुकून तर?
बायको द्यावं लागेल.